मित्रमैत्रिणींनो, आज शहीद दिवस आहे. म्हणजे आजच्या दिवशी या तिघांना इंग्रजांनी फाशी दिली होती. फाशीला जायच्या एक दिवस आधी भगतसिंगांनी आपल्या जेलच्या बाहेर असलेल्या मित्रांना एक पत्र लिहिलं. ते पत्र काय आहे मी वाचून दाखवते. भगतसिंग आपल्या मित्रांना असं म्हणतात की माझ्या मनात सुद्धा जगण्याची इच्छा आहे, ती मी कुणापासूनही लपवू इच्छित नाही, परंतु मी आता फक्त एकाच अटीवर जिवंत राहू इच्छितो, ते म्हणजे मला स्वतंत्र म्हणून जगायचे आहे. मी कुणाचा गुलाम किंवा कैदी म्हणून जगू शकत नाही. आज माझे नाव हिंदुस्थानात क्रांतीचे एक प्रतीक बनलेले आहे. माझ्या क्रांतिकारक मित्रांनी, संघटनांनी आणि त्यांच्या बलिदानाने मला आणखी उंच आणि भव्य करून ठेवलेलं आहे. जिवंत असताना कदाचित मी कधीच इतक्या उंचीवर पोहोचू शकलो नसतो. मी फाशीपासून वाचलो तर या देशात क्रांतीचा अग्नी थंड होऊन जाईल, पण मी फाशीला गेलो तर या देशातल्या प्रत्येक आईच्या डोळ्यात मी कसा हसत हसत फासावर चढलो याची प्रतिमा कोरली जाईल. मग ती प्रत्येक आई स्वतःच्या बाळाला भगतसिंग बनवण्याचे स्वप्न पाहू लागेल. आणि असे झाले तर देशासाठी प्राण देणाऱ्यांची संख्या इतकी वाढेल की क्रांतीला थोपवणे या सैतानांना अशक्य होऊन जाईल. या मातृभूमीसाठी जे जे करण्याचे स्वप्न मी पाहिले होते त्याचा हजारावा भागसुद्धा मला करता आलेला नाही आहे, याचेच मला वाईट वाटते. जिवंत राहिलो असतो.